नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या रायगड दौऱ्यातील शेवटची सभा काल म्हसळा तालुक्यात पडली पार. सभेमध्ये उद्धव ठाकरेंनी घेतला मोदी सरकारचा खरपूस समाचार. कोकणी जनता तुमची गद्दारी विसरणार नाही, शिवसेना आमदार वैभव नाईक यांचा narayan rane दीपक केसरकरांना टोला. महाडमध्ये जलजीवन योजनेसाठी वापरले जाणारे पाईप निकृष्ट दर्जाचे, कांबळेतर्फे महाड ग्रामस्थांचा विविध तक्रारी करत आरोप. पेणमधील वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तानाजी नारनवर यांची बदली, रिक्त पदावर प्रसाद पांढरेंची नियुक्ती. पाहूया सविस्तर वृत्त. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जनसंवाद मेळावा रायगड जिल्ह्यात काल दुसऱ्या दिवशी म्हसळा येथे सुरू असताना या मेळाव्यात प्रचंड गर्दी आणि शिवसैनिकांचा उत्साह पाहायला मिळाला. सत्तेत असणाऱ्या मोदी सरकारवर खरपूस टीका यावेळी उद्धव ठाकरेंनी केली. आपण मोदींच्या विरोधात नसून हुकुमशाहीच्या विरोधात उभे राहिलो आहोत, त्यामुळे रायगडात मला याबद्दल जास्त सांगण्याची गरज नाही, कारण आता रायगडकर याच हुकुमशाहीला गाडून टाकतील यावर माझा विश्वास असल्याचं प्रतिपादन माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी म्हसळा येथील जनसंवाद मेळाव्याप्रसंगी केले. त्यामुळे आगामी काळात होणाऱ्या निवडणुकांमध्ये विजय आपलाच असल्याचं वक्तव्य त्यांनी यावेळी केलंय. खासदार सुनील तटकरे यांच्यावर त्यांनी अनेक टीकास्त्र करत पुढील लोकसभेचा उमेदवार अनंत गीतेच असतील असा विश्वास देखील व्यक्त केलाय. तर मी या देशातील देशद्रोह्यांच्या विरोधात असून मुस्लिमांच्या नाही असा विश्वास त्यांनी हजारोंच्या संख्येने या जनसंवाद मेळाव्याला जमलेल्या मुस्लिम बांधवांना दिलाय. यावेळी व्यासपीठावर उबाठा शिवसेनेचे अनेक पदाधिकारी व मान्यवर आणि हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
त्याच्यासाठी तुकारामजी तुमचं आणि तुमच्या सगळ्या श्रीवर्धनकरांचं मी खास लाख लाख तुम्हाला धन्यवाद देतोय. तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, आताची परिस्थिती वेगळी आहे. आता नवगणे तुमची उमेदवारी मी बोलायच्या आधी जाहीरच झालेली आहे, त्याच्यामुळे मला पर्यायच नाहीये. हे नाही पर्याय नाही, मी गमतीने बोललोय, पण त्यांना मी मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि हा श्रीवर्धन माझा भगव्याचा हक्काचा बालेकिल्ला आहे, हक्काचा बालेकिल्ला आहे. बाकी घराणेशाहीबद्दल भास्करराव जे काय बॅटिंग करून गेलेत, आता मी वाट बघतोय घराणेशाहीला विरोध करणारे प्रधानमंत्री तटकरेंच्या घरातल्या किती लोकांना तिकीट देणार आहेत.
होऊनच जाऊ द्या आता. सगळे वडिलांपासून मुलीपर्यंत नातवापर्यंत जे जे कोणी घुसलेत त्यांच्या पक्षात बचाव बचाव करत त्या सगळ्यांना तिकीट देणार की सगळ्यांना सांगणार की आमच्याकडे घराणेशाही चालत नाही, चल बाहेर जा. आणि तिकीट नाही दिलं तर मग मला तटकरेंना विचारायचंय की तुम्ही तरी देखील जे त्यांच्या ताटाखालचं मांजर झाले ते तसेच राहणार की परत पवार साहेबांकडे येणार? कारण पवार साहेबांनी सगळं त्यांनी दिलंय, आता भास्कररावांनी सांगितलं. मग सगळं ज्यांनी दिलं त्यांच्याकडे परतणार की ज्या एका लाचारीने तुम्ही गेलात तिकडे त्यांनी तुम्हाला जर का नाकारलं तरी देखील तिकडेच चाकरी करणार, हे सुद्धा उघड उघड सांगा. आणि जर तुम्ही उद्या सांगाल की मला भाजपने तिकीट नाही दिलं तरी मी भाजपमध्येच राहीन, हे निवडणुकीच्या वेळेला कळेल. भाजपमध्ये म्हणजे भाजपच्या सोबत जवळपास भाजपमध्येच गेलेत ते. अरे मुळामध्ये शिवसेना स्थापन झाली ते जे काही दिवस होते तेव्हाही कोणी आपल्यासोबत नव्हतं, कोणी नव्हतं. मराठी माणसाची होणारी गळचेपी याच्या विरुद्ध आवाज त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी उठवला होता शिवसेनेच्या माध्यमातून. अनेक जणांनी तेव्हा त्यांना सांगितलं की तुम्ही प्रांतवादी आहात, तुम्ही संकुचित वृत्तीचे आहात. ते म्हणाले तसं नाहीये, प्रत्येक जे आपल्या देशामध्ये भाषावार प्रांत रचना झाली, प्रत्येक भाषेला एक प्रांत मिळाला, तसा माझ्या मराठीला महाराष्ट्र मिळाला. पण विशेष म्हणजे सगळ्या प्रांताला त्यांच्या त्यांच्या राजधान्या मिळाल्यानंतर महाराष्ट्राला मात्र मुंबई मिळवण्यासाठी लढावं लागलं, संघर्ष करावा लागला, बलिदान द्यावं लागलं, रक्त सांडावं लागलं आणि त्याच्यानंतर मुंबई मिळवावी लागली. स्वीकारतो आणि आमचं घराणं राजकारणातून आता निवृत्त होत आहे, तटकरे साहेबांनी जाहीर करावं की आता बस झालं, आम्ही आता जे काय म्हणजे काय खाल्लं ते आता आधी थोडं पचवतो आणि मग परत बघू. पण आता तूर्त प्रधानमंत्र्यांचं जे धोरण आहे त्या धोरणानुसार आमच्या घरातनं एकही जण निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नाही, राज्यसभेवर जाणार नाही, विधान परिषदेवरती जाणार नाही, कुठेही जाणार नाही, हे तटकरे साहेब तुम्ही जाहीर करा. नाहीतर प्रधानमंत्र्यांनी सांगावं की नाही नाही, ही गद्दारांची घराणेशाही चालेल, पण ठाकरेंची जी कडवट हिंदुत्ववादी आणि महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेली महाराष्ट्राचं हित बघणारी ही घराणेशाही मला चालत नाही, पण गद्दारांची घराणेशाही मला चालते, हे प्रधानमंत्र्यांनी जाहीर.
नारायण राणेंना भाजपकडून उमेदवारी जाहीर झाल्यास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आपला पाठिंबा असल्याचे वक्तव्य केलं. यावर कोकणी जनता नारायण राणे व दीपक केसरकर यांची गद्दारी विसरणार नाही असे बोलत शिवसेना आमदार वैभव नाईक यांनी थेट निशाणा साधलाय. पाहुयात काय म्हणालेत शिवसेना आमदार वैभव नाईक.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर शिंदे गटाचे दोन दोन कॅबिनेट मंत्री आहेत. असं असताना त्यांनीच खरं तर आपला पक्षाचं अस्तित्व नाही त्यांनी मान्य केलं आणि म्हणून नारायण राणेंची उमेदवारी त्यांनी भाजपतर्फे जाहीर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. खरं तर याच केसरकरांनी याआधी सुद्धा आपल्या मुलींना या राणेंच्या दहशतीपासून धोका आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात दहशतीमुळे काम करता येत नाही, ह्यांना राणे पालकमंत्री असताना ह्यांना नियोजनच्या बैठकीतनं बाहेर काढले. हा सगळा इतिहास केसरकर विसरलेत, परंतु जनता विसरली नाही. आणि ह्या दोघांना दोन्ही शिंदे गटाच्या मंत्र्यांना माहिती आहे की आपण गद्दारी केलेली आहे. ती गद्दारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला, रत्नागिरी जिल्ह्यातल्या जनतेला मान्य नाही. आणि याआधी राणेंनी सुद्धा गद्दारी केली होती. राणेंना गद्दारी केल्यानंतर राणेंना सुद्धा लोकांनी त्यांची जागा दाखवली होती. आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचेच उमेदवार विनायक राऊत हे भरघोस मताने निवडून येतील. तुम्ही कुठलाही उमेदवार करा, परंतु आज एकीकडे दहशतीचा मुद्दा करायचा आणि आपली पोळी भाजायची, दुसरीकडे आपली दहशत, आपली राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी दहशत नाही म्हणून सांगायचं. मग या आधी लोकांना फसवलं की काय? खरं तर राणेंची दहशत, सत्तेतली दहशत या ठिकाणी माजवण्याचा त्यांनी प्रयत्न करतायत. त्यामुळे जिल्हावासियांनी ह्यांचा अनुभव घेतलेला आहे. आणि आता ज्याप्रमाणे राणेंनी गद्दारी केली होती त्याचप्रमाणे या दोघांनी जी गद्दारी केली त्याची लोक निवडणुकीमध्ये लोक ह्यांना त्याची जागा दाखवतील. आणि खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जिल्ह्यातली जनता किती प्रेम करतं, यांच्यावर लोकांचा विश्वास किती आहे हे मात्र त्यांना कळून चुकलंय. म्हणून ते आपले म्हणून उद्धवजीं काय बोलणार त्याच्यापेक्षा तुमच्यावर लोकांचा विश्वास नाही आणि म्हणून तुम्ही भाजपच्या दानवीला तुमचा पक्ष बांधलाय, भाजपचे तुम्ही मिंदे आहात हे आज पुन्हा एकदा तुम्ही सिद्ध केलंय.
मंत्री दीपक केसरकर यांना उद्धव ठाकरेंमुळे गृहराज्यमंत्रीपद आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळाले होते. मात्र उद्धव ठाकरेंसोबत गद्दारी करत शिंदे गटात गेल्यामुळे व कोणतीही अपेक्षित कामे केलेली नसल्यामुळे जनताच त्यांचा पराभव करेल असा थेट इशारा उबाठा सेनेचे सावंतवाडी तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांनी दिलाय.
केसरकरांची नक्कीच उद्धव साहेबांना आव्हान करण्याएवढी उंची नाही. केसरकरांनी पहिली गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ज्यांच्यामुळे तुम्ही मंत्री झालात, अन्यथा तुमच्या नशिबात सुद्धा मंत्रिपद होणं नव्हतं, त्या उद्धव साहेबांमुळे तुम्ही आज मंत्री, ह्या मतदारसंघाचे आमदार होऊन मंत्री झालात आणि तुम्ही न काही करू शकल्यामुळे, म्हणजे ह्यांना मंत्रिपद दिलं, शिवसेनेत येऊन आमदार झाले, आमदार झाल्यानंतर उद्धव साहेबांनी मंत्रिपद दिलं आणि मंत्रिपद दिल्यानंतर हे काही करू शकले नाहीत, म्हणून आता ह्यांना प्रत्येक वेळ, म्हणजे मागे आदित्य साहेब आले तेव्हा ह्यांना मनात भीती वाटली, आदित्य साहेब काय बोलतील. मग त्यावेळीसुद्धा जर आदित्य साहेबांनी माझ्या मतदारसंघात येऊन उलटंसुलटं बोललं की मी जाऊन त्यांच्या मतदारसंघात बोलणार मुंबईत. आता उद्धव साहेब येत आहेत, एवढी केसरकरांना धास्ती का वाटते हो?
म्हणून चोराच्या मनात चांदणं असतं तसा प्रकार आहे. केसरकर काही करू शकले नाहीत आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा ठाकरे कुटुंबियातलं कोणतरी येतं तेव्हा त्यांना त्या मनात भीती वाटते की ते आपलं पोल फोडतील. आणि म्हणून हे अगोदरचं नेहमीची केसरकरांची ती स्टाईल आहे, नेहमी केसरकरांची ती कार्यपद्धत आहे आणि त्या पद्धतीत त्यांनी कालचं कृत्य केलेलं आहे. परंतु ह्याला आम्ही भीक घालणार नाही, नक्कीच उद्धवसाहेबसुद्धा घालणार नाहीत. ज्या पद्धतीने उद्धव साहेबांना ह्या जनतेचं पडलेलं आहे, आम्हाला बाळासाहेबांची शिकवण आहे की आम्हाला जनतेशी निगडीत धरून जे जे योग्य नाही त्याविरुद्ध नेहमी शिवसेना आवाज उठवलेला आहे. आणि साहेबांना हे सांगायची गरज नाही, साहेब हे नेहमी जनतेसोबत राहिलेले आहेत आणि त्यामुळे साहेब जे दीपक केसरकर काही करू शकलेले नाही ह्या मतदारसंघात त्याच्यावर नक्कीच बोलणार. आणि केसरकरांना जे काही केसरकर म्हणतात मुंबईत जाऊन, केसरकरांनी बोलून तर दाखवावं. हां, माझं आव्हान आहे केसरकरांना की सावंतवाडी मतदारसंघात पहिलं बघा, गेल्या ज्या मंत्रिपदासाठी गद्दारी केला त्या मंत्रिपद मिळवल्यानंतर आज जवळजवळ 20 महिने झाले. 20 महिन्यात काय किती निधी आला, कुठचे प्रश्न सुटले, मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलचा विषय सुटला की तुमचा बसस्थानकासारखं बसस्थानक उद्घाटन झालं की तुमचं बेरोजगारीचा प्रश्न सोडवलात, पर्यटनातून कुठचे पर्यटन आलं, किती पर्यटनाचे विकास झाला ते सांगा. नुसत्या येऊन येऊन पत्रकार परिषद घेणं, साधा हे D.Ed आणि B.Edच्या विद्यार्थ्यांना न्याय देऊ शकले नाहीत. म्हणजे जे मंत्रिपद मिळालं त्या मतदारसंघातले आपल्या युवक बेरोजगार आहेत D.Ed B.Edवाले, त्यांना न्याय देऊ शकला नाहीत. ही दीपक केसरकरांची म्हणजे अपयश आहे, हे दीपक केसरकरांनी मान्य करावं आणि उगाच असल्या गोष्टी वल्गना करू नयेत.
रायगड जिल्ह्याच्या महाड तालुक्यात जलजीवन योजनांची कामे वेगाने सुरू असून या कामांमध्ये प्रचंड घोळ असल्याच्या विविध तक्रारी समोर येत आहेत. तालुक्यातील कांबळेतर्फे महाड या ग्रामपंचायतीमध्ये जलजीवन योजनेसाठी आणलेले पाईप निकृष्ट असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. महाड तालुक्यात कांबळेतर्फे महाड या ग्रामपंचायतीमध्ये जलजीवन योजनेअंतर्गत पाणी पुरवठा योजनेचे काम सुरू आहे. या योजनेअंतर्गत गावातील वाडी वस्त्यांवर सध्या पाईप टाकण्याचे काम सुरू असून हे काम मंजूर होऊन अनेक दिवस झाले आहेत. मात्र स्थानिक नागरिकांच्या वेगवेगळ्या तक्रारीनंतर या योजनेतील अंदाजपत्रकामध्ये वारंवार बदल करण्यात आले आहेत. शिवाय सदर काम हे आपल्याच माणसाला मिळावे या हेतूतून स्थानिक पुढाऱ्यांनी वारंवार हस्तक्षेप केल्याने हे काम रखडले होते. सध्या हे काम पुणे येथील एका ठेकेदाराने घेतले आहे. याकरता आधीच्या ठेकेदाराने आणलेले पाईप वापरले जात आहेत. हे पाईप यापूर्वीच ग्रामस्थांनी नाकारले असल्याचे ग्रामस्थ नूर मोहम्मद यांनी सांगितले. मात्र तरी देखील हेच पाईप वापरण्याचा घाट केला जात असल्याचा आरोप कांबळेतर्फे महाड ग्रामस्थ करत आहेत.
5ची लाईन पुरी 4ची लाईन असं स्पष्ट सांगितलं होतं, त्याप्रमाणे कॉन्ट्रॅक्टरला काम करायचं आहे. परंतु आज कॉन्ट्रॅक्टरने तुम्हाला बोलवायचं हेतू असं की त्यांनी चर खोदले, पाईपलाईन चालू केल्या नाही हे करायला, आणि पाईप पुन्हा हे जुने पाईप टाकतोय, त्याला संपूर्ण गावाने विरोध केलेला आहे. ह्या पाईपाची थिकनेस जी आहे ती कमी आहे आणि हे पाईप जर ते अख्ख्या हौदापासून टाकीपासून हौदापर्यंत लागले साठवल्या पाण्यापासून तर तवशासारखे चिरून जातील, कारण त्यांची माया फार पातळ आहे, एकदम कमी पाईप आहेत, क्वालिटीचे आहेत आणि तिथे आपल्याला 5चे पाईप टाकायचे आहेत काय. आणि हे पाईपाला पुऱ्या गावाने विरोध केला आणि आज कॉन्ट्रॅक्टरने इथे कोणाला विश्वासात न घेता एक कमिटी ह्याच्यावर नेमलेली आहे. ह्या पाईप टाकून शनी काय आम्हाला काय करबाला बनवतो इथे काय? कारण ह्या जर पाईप फिट झाले तर आम्ही कामला गाव पाणी पिऊ शकत नाही, कारण ह्याला रोज मेंटेनन्सवर जाणार, रोज मेंटेनन्सवर जाणार. आणि आमचा गाव साहेब खरकवर आहे, टेंभीच्या चारू बाजूला खरकिली जागा आहे, कातलेली जागा आहे आणि हे पाईप तिथे खड्डा खोदूला जाऊ शकत नाही, हे वरती राहणार काय. आणि मग वणवा लागतो, त्याच्यानंतर काय लोड आमच्या गावामध्ये गाड्या घोड्या आहेत, त्याच्यावरनं गेलं तर ते पाईप फुटून जातील. तेव्हा विनंती करतो.
मुंबई गोवा महामार्गावर भरणे नाका या ठिकाणी काळकाई मंदिरासमोर दोन दुचाकींच्या झालेल्या अपघातात एक जण किरकोळ जखमी झाल्याची घटना शुक्रवारी सकाळी घडली. या अपघातात जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव प्रभाकर काशीराम गमरे, वय वर्ष 65, राहणार कळंबणी असे असून ते कळंबणी ते भरणे नाका असे आपल्या प्लेजर स्कूटीने येत असताना पाठीमागून येणाऱ्या एका दुचाकीने त्यांना ठोकर दिली. यामध्ये ते रस्त्यावरती पडून जखमी झाले. अपघाताचे वृत्त कळताच नरेंद्र महाराज संस्थानाच्या रुग्णवाहिकेने त्यांना उपचारासाठी कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. रायगड जिल्ह्याच्या पेण तालुक्यातील वडखळ पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक तानाजी नारनवर यांची अलिबाग कार्यक्षेत्रात बदली झाली आहे. बदलीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या निरोप समारंभाप्रसंगी पोलीस अधिकारी, अंमलदार, कर्मचारी तसेच उपस्थित ग्रामस्थ भावूक झाले होते. तर काहींना आपले मनोगत सांगताना डोळ्यातील अश्रू आवरता आले नाही. वडखळ पोलीस निरीक्षक तानाजी नारनवर यांच्या 1.5 वर्षाच्या वडखळ पोलीस ठाण्यातील सेवेनंतर त्यांची अलिबाग कार्यक्षेत्रात बदली झाल्याने त्यांच्या जागी पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी वडखळ पोलीस निरीक्षक पदाचा पदभार स्वीकारल्याने पोलीस निरीक्षक तानाजी नारनवर यांच्या निरोप समारंभाचे आयोजन वडखळ पोलीस ठाण्यात करण्यात आले होते. त्यांच्या सहपत्नी कुटुंबासह त्यांची मिरवणूक काढण्यात आली. तसेच त्यांच्या पुढील कार्यासाठी सर्व पोलीस अधिकारी वर्ग, वडखळ माजी सरपंच, डोलवी सरपंच, वडखळ ग्रामपंचायत सदस्य तसेच उपस्थितांनी शुभेच्छा दिल्या.
तुम्ही खूप भाग्यवान आहात की अशा पद्धतीचं मान सन्मान किंवा निरोप समारंभ हा फक्त भाग्यवानाला मिळतो. आत्ता एका सरपंचांनी सांगितले की असा कार्यक्रम आम्ही पहिल्यांदा या पोलीस स्टेशनला पाहतो. तर तुम्ही खूप भाग्यवान आहात आणि डबल भाग्यवान असे आहात की आज तुमच्या सहचारणीच्या समोर आणि मुलाबाळांच्या समोर तुमचा सन्मान होतोय. त्यांच्या नजरेत सुद्धा तुम्ही एक अभिमान वाटत असेल की आपली पती जे आहेत ते किती चांगले आहेत आणि समाजाने त्यांना काय मान सन्मान दिलेला आहे. त्यामुळे तुमच्या प्रती त्यांच्या मनातला आदर आज नक्कीच वाढणार आहे आणि जेवढा तुम्ही वेळ पोलीस विभागाच्या कामगिरीला दिलेला आहे त्याच्या प्रती त्यांना आता आस्था असणार आहे की हे जे करत आहेत ते समाजाच्या हितासाठी करत आहेत आणि आपल्या पोलीस बांधवांच्या हितासाठी करत आहेत. आणि अशा अधिकाऱ्यांचा मान सन्मान करण्याचं भाग्य आपल्याला मिळतंय. आपण देखील खूप भाग्यवान आहेत, कारण का इथं वडखळची लोकसंख्या आणि पेनची लोकसंख्या खूप आहे, पण त्याच्यापैकी आपण इतकेच लोक ह्या ठिकाणी उपस्थित आहोत, कारण का आपण सर्वजण भाग्यवान आहोत म्हणून असं भाग्यवान व्यक्तीला सन्मान करण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे, लक्षात ठेवा.
पूर्वी सुद्धा मी PSI म्हणून काम केलेलं होतं, त्याच्यामुळं आणि त्याच्यानंतर सुद्धा इथून बदलून API प्रमोशनवर पेन पोलीस स्टेशनला API म्हणून 1.75 वर्ष काम केलेलं. माझं नातं ह्या पेन तालुक्याशी काय आहे माहित नाही. सुदैव माझं की मला पुन्हा पेन तालुक्यातील लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली आणि गेले 1.5 वर्षापासून मी वडखळ पोलीस स्टेशनला प्रभारी अधिकारी म्हणून पुन्हा आपल्या पेनकरांच्या, पेन तालुक्यातल्या लोकांच्या सेवेसाठी इथं येऊ शकलो. कदाचित पेनचं आणि माझं खूप जुनं आणि काही ऋणानुबंध आहे. पेन वडखळ पोलीस स्टेशनला काम करताना मला जे काय करता आलं चांगलं, रायगड जिल्ह्यामध्ये आता ॲज अ पोलीस इन्स्पेक्टर म्हणून प्रमोशन झाल्यानंतर मी पहिले 3 वर्ष मुंबईला नोकरी केली, 3-3.25 वर्ष, आणि नंतर रायगडमध्ये आल्यानंतर गेले 3 वर्ष मी इथं 3 पोलीस स्टेशनला काम केलं. नेरळ पोलीस स्टेशनला काही दिवस होतो, त्याच्यानंतर नागोठणे पोलीस स्टेशनला होतो आपल्या शेजारी, आणि मला पेन तालुक्यात यायचं होतं म्हणून मी SP सरांना विनंती केली, मला पेनला जायची इच्छा आहे तर, आणि मला ती संधी दिली वडखळमध्ये येण्याची आणि काम करण्याची. सुदैवानं पुन्हा एकदा ती संधी मिळाली. खरंच वडखळ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पेन तालुक्यातील सर्वच लोक खूप चांगले आहेत.
नवी मुंबईतील वंदे शिवराय युथ फाउंडेशन आयोजित कोपरखैरणेमध्ये भव्य दिव्य शिवकालीन शस्त्र प्रदर्शन आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनाला शाळेतील विद्यार्थ्यांसोबतच नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विशेष करून तरुणाई या प्रदर्शनाकडे जास्त आकर्षित झालेली पाहायला मिळाली. आजच्या काळात शिवकालीन शस्त्र अभ्यास करण्याची गरज असल्याचे लक्षात घेऊन या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
नमस्कार, माझे नाव आकांक्षा शिवाजी दिघे. इथे जे एवढे शस्त्र आणलेले शिवाजी महाराजांच्या काळातले शस्त्र, त्यांना आपल्याला वाटतं की आपण यांना एवढा हात लावतो. शिवाजी महाराज किती महान होते, हे एवढे महान शिवाजी महाराज होते जे जे शिवाजी महाराज आपल्या भारतासाठी लढले, आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी लढले, सह्याद्री लढवली, राजगड लढवला, एवढे किल्ले जिंकले त्यांनी. ते
तू इथे शस्त्र बघायला आली, काय वाटतंय तुला? शस्त्र चांगली की घरचा मोबाईलचा गेम चांगला?
शस्त्र, कारण की शिवाजी महाराज एवढे या शस्त्रांनी लढले, या शस्त्रांनी आपली सह्याद्री घडवली. त्यांच्यामुळे एवढे मोबाईलवर बघतो आपण, शिवाजी महाराजांचे एवढे कार्यक्रम बघतो किंवा पिक्चर सिरीज असे शिवाजी महाराजांचे ते आपण पिक्चर बघतो. त्यात
इतर मुलांना काय सल्ला देशील? तुला बघून कसं वाटलं हे?
मला खूप चांगलं वाटलं, कारण की आहे ना, आपण जे मी आता चौथीत शिकले शिवाजी महाराजांचा इतिहास, तो इतिहास आणि हे मी प्रत्यक्ष बघते, त्यात मला खूप आनंद वाटतो आणि ह्या सरांचं पण मी आभार मानते.
इतर मुलांना काय?
इतर मुलांना म्हणजे
काय सांगशील?
त्यांनी यावं, बघावं.
इतर हा, सर्व मुलांना सांगेल मी की आहे ना, येऊन इथे बघावं. तुम्ही जर बघितलं ना तर तुम्हाला शिकण्याचा आनंद मिळेल. इथं या सरांनी आम्हाला जी माहिती सांगितली त्यांच्यामुळे आम्ही किती शिकलो. आम्ही आता जे चौथीत शिकलो तेच ह्यांच्यातून, हे जे पुस्तकात नव्हतं ना ते ह्यांनी सांगितलं आम्हाला. एवढी गावोगावी जाऊन त्यांनी एवढी शस्त्र जमा केली आमच्यासाठी, आम्हाला सांगितलं, त्याच्यामुळे आम्हाला काहीतरी माहिती मिळाली.
गेली 18 वर्षे झालं मी या शस्त्रावरती अभ्यास करून याचा संग्रह करत आहे. गेली 12 वर्षापासून मी हे शस्त्र प्रदर्शनाच्या स्वरूपात लोकांपुढे मांडत आहे. महाराष्ट्र, गोवा, गुजरात, कर्नाटक या 4 राज्यांमध्ये याचे प्रदर्शन आयोजित केलेले आहेत. आजपर्यंत साधारणपणे 800च्या वरती प्रदर्शन माझे झालेले आहेत. आणि हे करण्याच्या मागचा हेतू हा होता की लोकांच्या मनामध्ये ज्या शस्त्रांविषयी गैरसमजुती आहेत किंवा जी भीती आहे ती कमी व्हावी, लोकांच्या मनात याच्याबद्दल थोडीशी जागरूकता निर्माण व्हावी यासाठी हा प्रयत्न केलेला आहे. संपूर्ण भारतभर फिरून ही सगळी शस्त्र मी कलेक्शन केलेली आहेत आणि काही लोकांनी भंगारात टाकली, काही लोकांनी कुडात टाकली, विहिरीत टाकली, काही लोकांनी तोडून टाकली. अशी सर्व शस्त्र आम्ही एकत्र करून संगोपन करण्याचा माझा हा हेतू आहे. यामाग हे करताना काही गोष्टींचा अनुभव आला की काही लोकांमध्ये खूप मोठ्या चुकीच्या गैरसमजुती आहेत. ते म्हणजे की तलवारीचं वजन, शस्त्रांचं वजन हे खूप मोठं सांगितलं जातं. जसजसा व्हॉट्सअप मेसेज फिरत जातो तसतसं त्या तलवारीचं वजन वाढत जातं. तर हा कुठेतरी लोकांमध्ये अवेअरनेस यावा यासाठी आम्ही हे प्रदर्शन मांडत आहोत.
यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.